जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा, राष्ट्रीय खाद्यतेल मिशन किंवा इतरही बऱ्याच साऱ्या योजनांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना खरीप रबीसाठी बियाणं दिलं जातं, पीक प्रात्यक्षिक राबवली जातात आणि याच्यासाठी आता रबी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्या अंतर्गत एक महत्वाची अशी बाब आहे, ते म्हणजे पीक प्रात्यक्षिक. जे काही शेतकऱ्यांचे गट आहेत अशा शेतकऱ्यांच्या गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिक राबवली जातात. आधुनिक पद्धतीने लागवड असेल, त्याच्यासाठी लागणारे जैविक खतं असतील किंवा त्या पिकाच्या लागवडीच्या संदर्भातील, त्याच्या पुढच्या वाढीच्या संदर्भातील वेळोवेळी केलं जाणारं मार्गदर्शन असेल, हे पीक प्रात्यक्षिकाच्या अंतर्गत पार पाडलं जातं. तीन ते चार हजार रुपये प्रति एकरी या प्रमाणामध्ये तो खर्च शेतकऱ्याच्या या पीक प्रात्यक्षिकासाठी केला जातो. आणि ज्या गावामध्ये शेतकऱ्यांचा गट याच्यासाठी अर्ज करेल अशा गावामध्ये कमीत कमी दहा पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या गटाला या पीक प्रात्यक्षिकाच्या अंतर्गत समाविष्ट करून घेतलं जातं. आणि मित्रांनो, याच्यासाठी आता रबी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये शेतकरी गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिकाकरता अर्ज करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. वेगवेगळी पिकं रबीमध्ये राबवली जातात, ज्याच्यामध्ये कडधान्य असतील, हरभरा असेल वगैरे वगैरे इतर जी कडधान्य पिकं असतील, तेलबियामध्ये करडई आहे, ऊस आहे, अशा वेगवेगळ्या पिकांसाठी याच्या अंतर्गत अर्ज केले जातात. आता ज्या भागासाठी जे पीक अधिसूचित केलेलं असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी करडई असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी गहू असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी हरभरा असेल, त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पिकासाठी जी पीक प्रात्यक्षिक राबवली जातात. आणि याचबरोबर शेतकऱ्यांना प्रमाणित बियाण्याच्या वितरणाच्या अंतर्गत जे काही पीक अधिसूचित केलं जाईल त्या पिकाचं बियाणं देखील वितरण केलं जातं. प्रमाणित बियाण्याच्या वितरणाच्या संदर्भातील अपडेट आल्यानंतर ते अपडेट आपण नक्की जाणून घेणार आहोत. आता सध्या जे काही शेतकरी गट असतील या शेतकरी गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिकाकरता अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती आपल्या गटाचं लॉग इन करून आपण या ठिकाणी आपल्या या पीक प्रात्यक्षिकाकरता अर्ज करू शकता. एका गावामध्ये कमीत कमी दहा ते पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत लाभ दिला जातो, ज्याच्यामध्ये प्रमाणित जे काही बियाणं असेल, त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या इतर निविष्ठा असतील, या सर्व किट शासनाच्या माध्यमातून पुरवून त्याच्या संदर्भातील मार्गदर्शन हे कृषी विभागाच्या माध्यमातून केलं जातं. धन्यवाद.